बैलगाडी जाईल एवढाच रस्ता उपलब्ध करून द्या साहेब. सीताबाई भवर. 8 वर्षांपासून शेतात जाण्या-येण्यासाठी रस्ता नसल्याने मागणीचे तहसीलदारांना निवेदन. शेतात जाण्या-येण्यासाठी रस्ता नसल्याने कुटुंबाला करावा लागतो अडचणींचा सामना. शेवगाव तालुक्यातील मौजे सुकळी येथील सौ सीताबाई भीमसेन भवर यांनी गेल्या 8 वर्षांपूर्वी गट नंबर 57 मध्ये 2 एकर शेती घेतली. तेव्हापासून आजपर्यंत शेतात जाण्या-येण्यासाठी कुठलाच पर्यायी मार्ग नसून कोणाच्या तरी बांधावरून शेतातील पिकांना टाकण्यासाठी खते ही अंगा खांद्यावर कसरत करून न्यावे लागतात. बैलगाडी जाण्यासाठी रस्ता नसल्याने गेल्या 8 वर्षांपासून आमच्या कुटुंबाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने मेहरबान साहेब, कोणत्याही परिस्थितीत आम्हाला 57 गट नंबरमध्ये बैलगाडी जाईल एवढाच रस्ता तुमच्या स्तरावर रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी सौ सीताबाई भीमसेन भवर यांनी शेवगावचे तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिली आहे.
मी भीमसेन शेषराव भवर, गट नंबर 57 ही माझ्या मंडळीच्या नावे जमीन आहे. ती क्षेत्रात मला गेले 8 वर्षापासून मला शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता बिलकुलच कसलाच रस्ता नाही. पूर्ण शेती करताना डोक्यावर करावं लागते ये जा करण्यासाठी. तरी मला शासनाने लवकरात लवकर मला रस्ता द्यावा.
नमस्कार. लहू भीमराव भवर, सुकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आज आम्ही शेवगाव तहसील कार्यालय येथे आलो असता आमच्या गावातील माननीय सौ सीताबाई भीमसेन भवर यांचं जो 57 गट नंबरमध्ये जी 2 एकर जमीन आहे, या क्षेत्रासाठी गेली 7 ते 8 वर्षापासून ते शेती करायला दुसऱ्याच्या बांधावरून जाई करत असत. शेतीला जे काय लागणारे अवजार आहेत ते खांद्यावर वाहून नेऊन शेती कसवत असत. त्यानंतर झालेलं जे काय उत्पन्न आहे ते बी खांद्यावर, अंगा खांद्यावर घेऊन यायची बारी येत असत. खरोखर शासनाचा रोज वेगवेगळ्या प्रकारे GR निघतात. पानंद रस्ते असन, शिवरस्ते असन, शासन इतकं सतर्क आहे की शासनाला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या मिटवण्यासाठी प्रशासन वारंवार वरून मंत्रिमंडळ विनंती करत आहे आणि नवनवीन GR काढत आहे. तर खरोखर ह्या माध्यमातून आज आकाश दाडदे साहेब तहसीलदार शेवगाव यांच्याशी चर्चा केली व साहेबांना एक अर्ज दिलेला आहे आणि मला सर विनंती आहे की साहेब निश्चितच जो शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि जो शेतीला रस्ता नाही आहे तो शेतकऱ्यासाठी रस्ता खुला करून देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संभाजी भूषण भवर, जे माझ्या आईच्या नावे जी जमीन आहे 57 गट नंबरमध्ये, त्या जमिनीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे आम्ही जे शेतीचं लागणारे अवजारे, खत पाणी बी भरण न्यायचं आहे, ते आम्हाला लोकांच्या बांधावरून न्यावं लागतं आहे. जे शेतीत उत्पन्न होईल ते घराकडे नेण्यासाठी आम्हाला लोकांच्या बांधावरून जावं लागतं आहे. त्यासाठी आम्ही जे आता रितसरपणे तहसीलदार साहेबांकडे अर्ज केलेला आहे, त्या तहसीलदार साहेबांनी तो अर्ज पडताळणी करून आम्हाला तात्काळ रस्त्याचं नियोजन करून आम्हाला रस्ता द्यावा.
प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.